एक वर्षापासून पोलिसांना गुंगारा देणारा सराईत चोरट्यास अखेर एमआयडीसी गुन्हे शोध पथकाने केले गजाआड. दोन वेळेस Indian bank, Mumbai Agra highway, M I D C Ambad, Nashik येथील बँकेत असलेल्या लॉकरच्या स्लॅबला होल भगदाड पाडून त्यातून दोरीच्या साह्याने आत प्रवेश करून स्ट्रॉंग रूम लॉकर कटरच्या साह्याने फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. त्यावरून अंबड पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप शेवाळे, अतुल पाटील व गुन्हे शोध पथकाने तांत्रिक व मानवी संसाधनाचा कौशल्यपूर्ण वापर करून घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजचा अभ्यास करून खात्रीशीर गोपनीय माहिती प्राप्त करून त्या आधारे अमित कुमार शिवशंकर प्रसाद ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक केली. सखोल तपास केला असता त्याने अंबड पोलीस ठाणे हद्दीत इंडियन बँकेत चोरी, कंपनी तसेच मोटारसायकल चोरीचे असे खालीलप्रमाणे सात गुन्हे केल्याचे तपासात निष्पन्न झाले असून एकूण एक लाख एकोणसाठ हजार दोनशे तेवीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबाबत पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी माहिती दिली.
दिनांक वीस सात दोन हजार तेवीस आणि एकोणीस सात दोन हजार चोवीस असे दोन वेळेस Indian bank M I D C हद्दीतील फोडून त्यामध्ये चोरी करण्याचा प्रयत्न झालेला होता. त्या दृष्टीने आमचा तपास चालू होता. त्यातील आरोपी हे आमचे डी बी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील आणि त्यांच्या टीमने अत्यंत त- कौशल्यपूर्ण तपास करून यातील आरोपीला अटक केलेली आहे. यातील आरोपिताकडून एकूण सात गुन्हे उ- उघडकीस आलेले आहेत. यामध्ये बँक चोरीचे दोन गुन्हे, त्यानंतर कंपनी चोरीचे तीन गुन्हे आणि दोन बाईक चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. नमूद गुन्ह्याचा तपास चालू आहे.
सदरची यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, पोलीस उपनिरीक्षक अतुल पाटील, पोलीस निरीक्षक संदीप शेवाळे, पोलीस हवालदार अविनाश चव्हाण, पोलीस अंमलदार जनार्दन ढाकणे, जितेश शिंदे, विश्वास साळुंके, संदीप खैरनार, आवेज शेख, किरण सोनवणे, श्रीहरी बिराजदार, श्रीकांत सूर्यवंशी, महेश सावंत, हेमंत आयर, दीपाली खर्डे, विजय सोनवणे, अर्जुन कांदळकर, राहुल सोनवणे यांनी पार पाडली आहे. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.